नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. गतवर्षीच्या खरीपातील तीस कोटी पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. होय, जर तुम्ही परभणी जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे. परभणी जिल्ह्यात दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पिकांचे पावसाळ्यातील तसेच मान्सूनोत्तर अतिवृष्टी, पूर आदी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झाले. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती लोकल नॅचरल कॅलॅमिटीज या जोखीम बाबी अंतर्गत पीक विमा कंपनीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या एक लाख दोन हजार सातशे शहाऐंशी विमा पूर्वसूचना स्वीकारल्या आहेत. त्यापैकी पन्नास हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना तीस कोटी पंचावन्न लाख अकरा हजार आठशे अठ्ठावन्न एवढी विमा भरपाई मंजूर केली आहे. परंतु अद्याप एकावन्न हजार नऊशे तेवीस शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत आहे. त्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या अधिक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर परभणी जिल्ह्यात दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात तसेच सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर या कालावधीत झालेल्या मान्सूनोत्तर पाऊस, अतिवृष्टी, पूर यामुळे खरीपातील सोयाबीन, तूर, कपाशी आदी पिकांचे मोठे नुकसान झाले होते आणि पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती लोकल नॅचरल कॅलॅमिटीज या जोखीम बाबी अंतर्गत विमा भरपाई मिळावी यासाठी पीक विमाधारक शेतकऱ्यांनी कॉल सेंटर, पीक विमा पोर्टल तसेच ऑफलाईन पद्धतीने एकूण एक लाख त्र्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट पूर्वसूचना विमा दावे विमा कंपनीकडे दाखल केल्या होत्या. तर अशा प्रकारे आता परभणी जिल्ह्यातील पन्नास हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तब्बल तीस कोटी पंचावन्न लाख अकरा हजार एवढा विमा आता मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.